नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथे 2 दिवसीय यात्रा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या यात्रा उत्सवानिमित्त निलेश लंके यांच्या मातोश्री यांच्यासह लंके कुटुंबियांनी दावल मलिक बाबांना चादर अर्पण करून दर्शन घेतलं. लंके यांचे समर्थक लखन डोंगरे यांनी लंके कुटुंबियांचं फटाक्यांची आतिषबाजी, फुलांची उधळण करीत जोरदार स्वागत केलं. यावेळी पूजा लंके, अक्षदा लंके, शुभम लंके, रोहन लंके, समृद्धी लंके, सविता डोंगरे, सचिन डोंगरे, सारिका डोंगरे, प्रेम डोंगरे, अथर्व डोंगरे, खुशी डोंगरे, जालिंदर शेळके, सागर नलावडे, राजू दाणे, नगरसेवक अशोक बडे, दत्तात्रय सप्रे, पंढरीनाथ सप्रे आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.
अशी ह्या वेळेस निवडणूक रंगणार आहे आणि निलेशजी लंके साहेब नक्कीच नगर दक्षिणचे खासदार होणार आहेत. आणि काही आपले निलेशजी लंके साहेब रात्रंदिवस 24 तास 365 दिवस जनतेमध्ये सेवेत आहेत. तुम्ही रात्री अपरात्री कधी पण फोन करा, तुमचा कधी पण फोन रिसीव्ह केला जाईल आणि कधी पण कोणती पण अडचण असू द्या, लगेच त्याचं सोल्युशन भेटणार. म्हणजे एकदम खालच्या पातळीवर काम करणारे आपले साहेब आहेत आणि बाकीच्यांसारखं 7लाच फोन बंद करून ठेवतात असं काही आपल्याकडं नाही आहे. एकदम चांगलं काम आहे आणि याच्या पुढेही असंच काम राहणार.
आता सध्या आम्ही सगळे लंके परिवारातले आम्ही सगळे नगर दक्षिणमध्ये फिरत असताना आम्हाला बऱ्याच अडचणी दिसल्या. बऱ्याच लोकांनी सांगितलं की रस्त्याच्या अडचणी सांगितल्या, बाकी प्रश्न असतील, शाळेचे प्रश्न असतील, सरकारी रुग्णालयाचे प्रश्न असतील, असे तर सगळेजण आमदार निलेश लंके साहेबांकडून ते सगळ्यांना वाटत आहे की आमदार निलेश लंके साहेब खासदार बनावेत, सगळ्यांची ती इच्छा आहे. इथून मागे पण सगळ्या म्हणजे इवन सगळ्या पक्षांच्या लोकांना वाटते की निलेश लंके, त्यांच्या मनातून वाटतं की निलेश लंके साहेब खासदार बनावेत.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.